हिवाळा लागला की लिंब भरपूर प्रमाणात येतात आणि शिवाय ते स्वस्तही असतात. म्हणूनच ह्या सीझनमध्ये आपण वर्षभर टिकणाऱ्या लिंबाचं लोणचं किंवा मग लिंबाचं sarbat आपण हे साठवणीचे पदार्थ असे बनवतच असतो. पण आज आपण बनवत आहोत लिंबाचं वर्षभर टिकणारं sarbat, तेही पाक न शिजवता. बरं, पाक न शिजवताही याचा ना एक तारी असा ना पाक असा बनवून तयार होतो बघा. आणि हां, यामध्ये ना आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह असं वापरणार नाही आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, खराब व्हायची अजिबातही शक्यता नाहीच. तर चला पटकन आता रेसिपीला सुरुवात करूया. Home Chef Recipesमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे ना मी काही लिंब घेतलेले आहेत. लिंब जे आहेत मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर एका फडक्याने पुसून पूर्णपणे असे कोरडे करून घेतलेले आहेत. लिंबाला जरा देखील पाण्याचा अंश असा नाही. सरबताकरता लिंबू वापरताना छान पिवळा आणि पातळ सालीचा, शिवाय असा मोठा असा लिंबू वापरायचा, म्हणजेच की हे लिंब जे आहेत ना छान असे ना रसरशीत राहतात. आता लिंबामधनं जास्त रस निघायला पाहिजे म्हणून काय करायचं ना, लिंबू असा घ्यायचा आणि ना तो एका ओट्यावरती असा छान असा ना चोळून घ्यायचा. असं केल्याने होतं काय ना की यामधनं छान असा भरपूर असा छान असा ना रस असा निघतो, शिवाय रस काढायला देखील सोपा असा पडतो. म्हणून ही पद्धत नेहमी अशी वापरायची. मी सगळ्या लिंबूला असं नीट असं चोळून घेते, म्हणजे की यातनं लिंबाचा रस छान असा भरपूर असा निघेल आहे. इथे आता सगळे लिंब तसे करून झाले आहेत. आता काय करायचं ना बघा, लिंबू चिरताना नेहमी आडवा असा पकडायचा आणि त्यानंतरच तो लिंबू आपल्याला चिरायचा आहे. एक लक्षात असू द्या बघा इथे की sarbat बनवत असताना ज्या कोणत्या भांड्याचा इथे आपण वापर करणार आहोत किंवा चमचाचा, ते सगळे स्वच्छ धुवून कोरडे केलेले असावेत. त्यामध्ये जरा देखील पाण्याचा अंश असा नसावा. इथे अशा प्रमाणेच मी आता सगळे लिंब जे आहेत आता चिरून असे घेतलेले आहेत. इथे एक बघू शकता तुम्ही की मी वापरलेला लिंबू पूर्ण असा पातळ सालीचा असा आहे, त्यामुळे कसं ना की याच्यातनं ना रस छान असा ना भरपूर असा निघणार आहे. आता मी पूर्ण असा जो रस आहे लिंबाचा तो एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता एक बघू शकता इथे की मी तुम्हाला लिंब मी किती घेतले हे अजिबातही सांगितलेलं नाही आहे. ते का ना तुम्हाला पुढे सांगते बघा. इथे सगळा लिंबाचा रस इथे मी काढून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला लिंब न मोजता याचा जो रस आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे बघा. आता इथे जो आपण रस काढून घेतलेला आहे लिंबाचा ना तो इथे मी मोजून घेते. तर इथे ना जवळपास मला असं वाटतं चार वाट्या एवढा असा ना लिंबाचा जो रस आहे तो आपला असा भरलेला आहे. आणि याच्यावरच डिपेंड आहे की आपण साखरेचं प्रमाण किती घ्यायचं आहे ते. इथे आता लिंबाचा रस जो आहे ना तो मोजून झालेला आहे. त्यानंतर मी आता काय करते ना की याला ना एकदा गाळून घेते, म्हणजे एखादी बी वगैरे जर यामध्ये राहिलेली असेल तर ती निघून जाईल आहे. आणि शिवाय असा वरचा जो गाळ आहे ना तो देखील एका साईडला असा निघून जातो. पुढे आता काय करायचं ना बघा, चार वाटी लिंबाचा रस होता तर आता आपण यामध्ये काय करू ना त्याच्या दुप्पट म्हणजे की चार वाटी लिंबाचा रस तर आठ वाटी साखर, म्हणजे की रसाच्या दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला यामध्ये साखर अशी टाकायची आहे. बरं, आता याला ना थोडंसं असं ढवळून घ्यायचं. सुरुवातीलाच याची जी साखर आहे ती यामध्ये अजिबातही विरघळणार नाही आहे. थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं. आता याचा आपण अजिबातही एकतारी पाक वगैरे असा बनवणार नाही आहे किंवा यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह मी टाकणार नाही आहे. आता याला थोडंसं मिक्स करून झालं की आता पुढे काय करायचं ना, एक काचेची बरणी घ्यायची किंवा मग एक काचेची अशी बॉटल घ्यायची. शक्यतो तरी काचेच्या बरणीचा नाही तर काचेच्या बॉटलचाच वापर करायचा. ही बरणी किंवा बॉटल जी आहे अगदी आतून अशी कोरडी अशी आहे. आता हे लिंबाचं जे sarbat आहे ना, ह्या बरणीमध्ये म्हणा किंवा बॉटलमध्ये ना आपण असं भरून घेऊया. आता तुम्ही मला म्हणाल की हे sarbat जराही तू शिजवलेलं नाही आहे, साखर देखील अजिबातही मिक्स केलेली नाही आहे आणि म्हणते की याचा एकतारी पाक बनेल बा म्हणून, तर तो कसा? पुढे बघा की आता याला आपल्याला ना कशा पद्धतीने याला स्टोअर करायचं आहे जेणेकरून हे वर्षभर टिकेल आणि छान याचा एकतारी असा पाक देखील बनेल आहे. आता काही उरलेलं जे sarbat होतं मी ते एका छोट्या बरणीमध्ये असं भरून घेतलं, दोन्ही याच्यात असं भरून घेतलेलं आहे. बघू शकता बुडाशी छान अशी ना अशी साखर अशी जमा झालेली आहे. आता याला स्टोअर कसं करायचं हे तुम्हाला पुढे दाखवते बघा. आता ही जी सरबताची बॉटल आहे ना, जवळपास पंधरा ते वीस दिवस आपल्याला ना उन्हामध्ये अशी ठेवायची आहे. उन्हाच्या गरमीने काय होते ना, ही साखर जी आहे ना आपोआप यामध्ये विरघळत जाते. शिवाय आणि बघाल की नाही संध्याकाळपर्यंत ही बॉटल आहे ना थोडीशी अशी अशी गरम झाल्यासारखी अशी होत असते. रात्री ही पुन्हा घरात घेऊन यायची, दुसऱ्या दिवशी पुन्हा उन्हात ठेवायच्या आधी झाकण खोलायचं, एक असं कोरडा असा चमचा घ्यायचा, या सरबताला एकदा नीट असं ढवळून असं घ्यायचं, पुन्हा झाकण बंद करायचं आणि पुन्हा त्याला ना उन्हात नेऊन ठेवायचं. ही जी क्रिया आहे आपल्याला सतत पंधरा ते वीस दिवस अशी ना रिपीट अशी करायची आहे. उन्हात ठेवल्याने होतं काय ना की कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता, पाक न शिजवता हे जे sarbat आहे छान वर्षभर असं टिकतं. पंधरा ते वीस दिवस ह्या सरबताला ऊन लागल्याने होतं काय ना की हळूहळू ही जी साखर आहे ना अशी विरघळत जाते या सरबतामध्ये आणि ना या सरबताचा ना बघाल की नाही एक तारी असा ना आपोआप असा ना पाक जो आहे ना असा बनून तयार होतो आणि ह्याचमुळे हे वर्षभर असं sarbat छान असं ना आरामशीर असं टिकतं आणि याची चव देखील अशीच छान अशी कायम राहते. इथे आता मला शूट करायचं होतं म्हणून मी पंधरा ते वीस दिवस तर थांबली नाही, जवळपास सात ते आठ दिवस असे झालेले आहेत सरबताला आणि बघू शकता बऱ्यापैकी साखर छान अशी ना विरघळलेली आहे म्हणून. या पद्धतीमुळे कसं ना sarbat खराब व्हायची जराही शक्यता अशी उरत नाही. बरं आता याचा पाक झालेला आहे की नाही हे देखील तुम्हाला दाखवते बघा. जवळपास सरबताला तर सात ते आठ दिवसच असे झालेले आहेत. आपण एक प्लेट घेऊया आणि या सरबताचा एक थेंब त्यामध्ये असा ना टाकून बघूया आणि प्लेट जराशी अशी फिरवून बघू की हा जो थेंब आहे हा पसरतो का म्हणून. आणि ते बघू शकता जराही याचा थेंब जो आहे ना असा पसरत नाही आहे. म्हणजेच की पाक न शिजवताही अगदी असा नैसर्गिक पद्धती हा जो लिंबाचा रस आहे छान असा ना दाटसर असा ना होत आलेला आहे. बरं आता पंधरा ते वीस दिवस झाल्यानंतर याला वर्षभर कसं स्टोअर करायचं ना हे देखील सांगते बघा. की ही जी बॉटल म्हणा किंवा बरणी जी आहे ना याला फ्रीजमध्ये असंच ठेवायचं, हे आरामशीर वर्षभर छान असं sarbat असं टिकतं.
आता याचं sarbat कसं बनवायचं की अगदी अशी सोपी अशी पद्धत आहे बघा. चमचा दोन चमचा आपल्याला ज्या प्रकारची टेस्ट अशी आवडेल तशा पद्धतीने एका ग्लासमध्ये हे sarbat जे आहे ना टाकून घ्यायचं. चमचाभर असा भिजवलेला सब्जा यामध्ये टाकून घ्यायचा, थोडंसं चिमूटभर असं मीठ टाकायचं आणि त्यानंतर थंडगार असं पाणी यामध्ये मिक्स करायचं. बस इथे बनवून तयार झालेलं आहे आपलं मस्त असं थंडगार छान असं लिंबाचं sarbat. यामध्ये वरनं साखर वगैरे टाकायची अजिबातही अशी गरज पडत नाही आणि ह्या सरबताची टेस्ट ना अगदी ताज्या लिंबाच्या सरबताप्रमाणे तशी छान अशी बनवून तयार होते. मग रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे.
आणि हां.
जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.